जय हनुमान क्रिकेट संघ बेलवली आयोजित आमदार चषक 2019चं भव्य दिव्य पर्व पुन्हा एकदा तमाम रसिकांच्या भेटीसाठी येत आहे. रजनीच्या कुशीत खेळली जाणारी ही श्रृंखला दिनांक 16, 17, 18 आणि 19 मार्च 2019 रोजी मोठ्या दिमाखात संपन्न होईल आणि या स्पर्धेनिमित्ताने लाईव्ह लॉट्स आज इथे ओपन केले जातील. या पूर्ण रजनीमध्ये खऱ्या अर्थानं तब्बल 36 संघ एकमेकासमोर ठेपतील आणि ज्याप्रमाणे 36 संघ खेळतील, ए गटाचा सामना 8 संघ असतील, बी गटामध्ये 8 संघ असतील, सी आणि डी गटामध्ये खऱ्या अर्थानं 10-10 संघ असतील. अशा प्रकारचं स्वरूप या शृंखलेचं असणार आहे. आणि या 4 रजनीमध्ये खेळली जाणारी शृंखला यामध्ये 36 संघ अशा प्रकारे असतील, ज्याच्यामध्ये ए गटामध्ये सर्वप्रथम पाहतोय आपण ओवळे अजनबी म्हणजे प्रमोद घरतचा हा संघ, भंगारपाडा, मुरबी, सोनारी, केगाव, नागाव, जीवदानी बामणडोंगरी, KDH Waghivliwada हे ए गटातील 8 संघ एकमेकासमोर लढतील आणि हा सामना 19/3/2019 रोजी सुरू होतील. बी गटातील सामने 18/3/2019 रोजी म्हणजे सोमवारी या गटातील संघ असे असतील ते म्हणजेच पुढीलप्रमाणे गावदेवी क्रिकेट संघ बेलवली, कर्तेश्वर भिंगार, विघ्नहर्ता कोंबडभुजे, नीलकंठेश्वर उलवा, आंबिवली करण घनसोलकरचा हा संघ, नर्मदेश्वर किरवली, खारघर आणि गोट असे 8 संघ या बी गटामध्ये खेळतील. त्याचप्रमाणे खऱ्या अर्थानं पाहायचं झालं तर सी गटातील 10 संघ एकमेकासमोर दिनांक 17/3/2019 रोजी रविवारी हे सामने होतील आणि या 10 संघ खालीलप्रमाणे असतील: चिखले, वारदोली, ट्रॉम्बे, नांदगाव, खांदा, लोणोलीवाडी मयूरचा हा संघ, मोहल्ला पनवेल, कोपरोली उरण, साई आणि जिते अशा प्रकारचे 10 संघ मात्र एकमेकासमोर लढतील. आणि पहिल्या दिवशी म्हणजे पहिल्या रजनीमध्ये उद्घाटनीय सामने आणि त्या दिवशी मात्र दिनांक 16/3/2019 रोजी म्हणजे शनिवारी ही शृंखला सुरू होईल आणि या शृंखलेमधली पहिली लढती या 10 संघामध्ये होतील ते खालीलप्रमाणे: बेलवली जीवन, नेरे बी, विगर, पालीखुर्द रोहितचा संघ, बोरले, खारघर बी, रिडघर, लोणोलीवाडी दीपकचा हा संघ, सांगुर्ली आणि सांगडे अशा प्रकारचे एकूण 36 संघ मात्र एकमेकासमोर लढतील. आणि या लढती कशा प्रकारे होतील याचा काही क्षणामध्ये आपण ओपन लॉट्स करणार आहोत. तर मी या मंचावर खऱ्या अर्थानं उपस्थित सर्व मंडळी पाहतोय आपण. जय हनुमान क्रिकेट संघ बेलवली आमदार चषक 2019 पुन्हा एकदा सर्वांच्या भेटीला येतोय आणि याच्यामध्ये सर्वे सर्व पाहतोय आपण या स्पर्धेचे सतीश पाटील असतील, त्याचबरोबर माजी सरपंच भरत पाटील असतील, KD Patil उपसरपंच, त्याचबरोबर खऱ्या अर्थाने योगेश पाटील, दत्तात्रय गायकर, सुभाष पाटील, काशीनाथ पाटील ही सर्व मंडळी पाहतोय आपण. आणि या सर्व मंडळींसमवेत आपण 24 लाईव्ह त्या साक्षीनं ही पूर्ण श्रृंखला आज आपण मात्र श्रृंखलेचा लाईव्ह लॉट्स आपण इथे संपन्न करणार आहोत. तर खऱ्या अर्थानं बघूया की या पहिल्या टॉप गटातील सामने कशा प्रकारे होतील, कोण कोणाला नडेल, कोण कोण्या प्रकारे खेळेल, कशा प्रकारचा खेळ होईल आणि सर्वात उत्तम संघ कोण ठरेल येणाऱ्या 36 संघामध्ये. यातला पहिला 19 तारखेचा लॉट्स आपण ओपन करतोय. तर मी विनंती करेन सर्वप्रथम सतीश पाटील आणि दत्तात्रय गायकर या दोन मान्यवरांना मी विनंती करतोय की ए गटातील सामने या चिठ्ठी आपण उचलायचे आहेत, तर यायचं आपण दोघांनी या प्लीज. आणि ए गटातील सामने इथे चिठ्ठ्या ठेवल्यात आपण, तर या मिक्स करा. तर बघूया की 8 संघ एकमेकासमोर लढले जातील, कशा प्रकारे खेळ केले जाईल. तर नक्कीच हे 8 संघ आपण पाहतो, या 8 संघामध्ये 19/3/2019 रोजी श्रृंखला होईल. याच्यामध्ये मी विनंती करतो सतीश पाटील आणि दत्तात्रय गायकर की यांना पहिला सामना या दोन संघामध्ये होईल. तर बघूया इथे ओपन केलं जात आहे. एक मिनिट, पहिला सामना बामण डोंगरी जीवदानी बामण डोंगरी. तर पाहतोय आपण 19 तारखेचा पहिला सामना बामण डोंगरी बनाम नागाव, बामण डोंगरी बनाम नागाव असा पहिला सामना 19 तारखेला मात्र घेतला जाईल. त्याचप्रमाणे बघूया, विनंती करतोय पुन्हा एकदा सतीश पाटील आणि दत्तात्रय गायकर यांना की दुसरा सामना कोणत्या दोन बलाढ्य संघामध्ये घडला जाईल, कशा प्रकारे होईल, तर विनंती करतोय उचलायचं आपण. पहिला सामना जीवदानी बामण डोंगरी बनाम नागाव हे दोन संघ मात्र आमने सामने लढले जात आहेत. तर मिक्स करून बघूया दुसरा सामना कोण दोन संघामध्ये होईल. आणि अशा प्रकारे पाहतोय आपण इथे दुसरा सामना इथे मात्र घेतला जाईल. पाहतोय आपण इथे, पाहतोय आपण, तर पाहतोय आपण इथे पहिला सामना इथे मात्र घेतला जाईल वाघिवली वाडा. अशा प्रकारे पहिला सामना इथे वाघिवली वाड्यामध्ये लढला जाईल. आणि दुसरा सामना भंगारपाडा या दोन संघादरम्यान मात्र दुसरी लढत लढली जाईल. तर बघूया पहिल्या दोन लढती, बामणडोंगरी बनाम नागाव अशा प्रकारचा पहिला सामना, तर दुसरा सामना वाघिवलेवाडा बनाम भंगारपाडा या दोन संघादरम्यान. तिसरी लढत पाहूया आपण कोणामध्ये होईल. तर विनंती करतोय, तिसरी लढत मात्र लढली जाईल. आणखीन दिग्गज संघ इथे पाहू आपण, 8 संघ एकमेकासमोर लढतील. तिसरी लढत लढली जाईल ती म्हणजेच सोनारी बनाम अजनबी ओवले. प्रमोद घरतचा हा संघ अजनबी ओवले बनाम सोनारी. आणि चौथा सामना मात्र अंतिम लढत लढली जाईल ती म्हणजेच केळी पाटील यांना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते उचलाची चौथी लढत मात्र उचलली जाईल. ओपन करा इकडे. तर नक्कीच मुरबी म्हणजे प्रेमनाथ मुरबी बनाम केगाव या दोन संघादरम्यान आपण पाहतोय. तर अशा प्रकारच्या लढती ई गटातील आपण पाहतोय मित्रांनो की ज्याप्रमाणे आमदार चषक 2019चं भव्य दिव्य पर्व आपण अनुभवू. ई गटातील हे सामने आपण पाहतोय. अशा प्रकारचे 8 संघ एकमेकासमोर लढतील, एकमेकांना झगडतील. आणि या 8 गटातील पहिला सामना मात्र बामणडोंगरी बनाम नागाव, तर दुसरा सामना असणार आहे तो म्हणजे वाघिवलीवाडा बनाम भंगारपाडा. त्याचबरोबर तिसरा सामना असेल सोनारी बनाम ओवळे अजनबी आणि चौथा सामना मुरबी बनाम केगाव. या 8 संघामध्ये लढती पाहू आपण. तर नक्कीच आता आपण पुढच्या लॉट्सकडे वळूया. तर गट बी म्हणजेच दिनांक 18/3/2019 रोजी या शृंखला होतील. तर मी विनंती करतोय आदरणीय माजी सरपंच भरत यांना विनंती करतोय आणि परशुराम पाटील सर. तर बघूया कशा प्रकारचे लॉट्स उडवले जातील. तर योगेश पाटील असतील, त्याचबरोबर भरत पाटील असतील, ही मंडळी मात्र इथे उडवले जात आहेत. तर विनंती करतोय परशुराम पाटील सर आणि माजी सरपंच भरत पाटील यांच्या माध्यमातून 18/3/2019चा पहिला सामना भिंगार बनाम खारघर, भिंगार बनाम खारघर या दोन संघादरम्यान लढला जाईल. आणि अशा प्रकारे आता मात्र दुसरी लढत लढली जाईल.
दुसरी लढत मात्र लढली जाईल. विनंती सतीश पाटील आणि योगेश पाटील यांना विनंती करतो की आपण ही दुसरी लढत मात्र लढली जाईल. ते म्हणजेच पाहूया आपण, ओपन करायचं आहे तर घोट बनाम किरवली, घोट बनाम किरवली ही दुसरी लढत लढली जाईल. 18/3/2019 मधली दुसरी लढत आणि अशा प्रकारे तिसरी लढत मात्र लढली जाईल बी गटातील. आपण पाहू शकतो की कशा प्रकारे खेळ इथे होईल. तर उचलायचं दोन्ही मंडळी विनंती करतो की आपण उचलायचं आहे. आणि अशा प्रकारे तिसरी लढत मात्र पाहतो आपण उलवे बनाम आंबिवली या दोन संघादरम्यान, उलवे बनाम आंबिवली या दोन संघादरम्यान तिसरी लढत लढली जाईल. आणि चौथी आणि अंतिम लढत मात्र लढली जाईल ती म्हणजेच निलेश पाटील आणि केडी पाटील यांना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते तिसरी लढत कोंबड भुजे बनाम गावदेवी बेलवली या दोन संघादरम्यान पाहतोय आपण कोंबड भुजे विघ्नहर्ता कोंबड भुजे बनाम गावदेवी बेलवली या दोन संघादरम्यान 18/3/2019 मधील ह्या लढती लढल्या जातील. तर नक्कीच बघूया 18/3/2019 मध्ये अशा प्रकारे खालीलप्रमाणे लढती होतील. पहिला सामना रंगला जाईल भिंगार बनाम खारघर, दुसरा सामना रंगला जाईल घोट बनाम किरवली, तिसरा सामना रंगला जाईल उलवे बनाम आंबिवली आणि चौथा सामना रंगला जाईल कोंबड भुजे बनाम गावदेवी बेलवली. या 8 संघामध्ये पुन्हा एकदा लढती होतील. तर आता मी विनंती करतोय सुभाष पाटील साहेब त्याचबरोबर केडी पाटील साहेबांना की आपल्या शुभ हस्ते या सी गटातील सामने की दिनांक 17/3/2019 रोजी होणाऱ्या लढती त्यातला पहिला सामना मात्र लढला जाईल. त्या म्हणजेच पाहूया आपण, तर बघूया आपण पाहतोय नांदगाव, नांदगाव बनाम खांदा, नांदगाव बनाम खांदा असा हा पहिला सामना. नांदगाव आणि खांदा या दोन संघादरम्यान मात्र पहिली लढत 17 तारखेची लढली जाईल, मात्र लढली जाईल. बघूया आपण पाहतोय आपण योगेश आणि दत्तात्रय पाटील, दत्तात्रय गायकर यांच्या शुभ हस्ते उचलली जाईल. दुसरी लढत लढली जाईल ती म्हणजेच मोहल्ला पनवेल, मोहल्ला पनवेल बनाम ट्रॉम्बे या दोन संघादरम्यान, मोहल्ला पनवेल आणि ट्रॉम्बे या दोन संघादरम्यानची 17 तारखेची दुसरी लढत.
त्याचबरोबर बाळाराम पाटील आणि निलेश पाटील, त्याचबरोबर केडी पाटील विनंती करतो की चिठ्ठी उचलायची आपण. तर नक्कीच निलेश पाटील यांच्या हातात चिठ्ठी आहे, बघूया आपण. लोणिवलीवाडी मयूरचा हा संघ तर एका बाजूला असणार आहे कोपरोली उरण, कोपरोली उरण बनाम लोणोलीवाडी मयूर अशा प्रकारची तिसरी लढत. तर चौथी लढत लढली जाईल. विनंती करतो पुन्हा एकदा केळी पाटील आणि योगेश पाटील यांना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते एक एक चिठ्ठी उचलायची आपण. तर नक्कीच जीते बनाम वारदोली, जीते बनाम वारदोली अशी ही लढत लढली जाईल. चौथी लढत 17/3/2019 मधली तिसरी लढत आपण पाहतोय आणि अंतिम लढत लढली जाईल ती म्हणजेच साई आणि चिखले या दोन संघादरम्यान, साई आणि चिखले या दोन संघादरम्यान. त्याचबरोबर डी गटातील म्हणजेच पहिली रजनी 16/3/2019 रोजी लढली जाईल. याच्यामधील सुभाष पाटील यांना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते आपण चिठ्ठ्या उचलायच्या आहेत. काशीनाथ पाटील यांना विनंती करतो की आपण पहिला सामना तर नक्कीच 24 लाईव्हचे सर्वे सर्वा संदेश पाटील यांचा हा संघ बोरले यांच्या विरोधात मात्र संघ असेल रिडघर. रिडघर संघ आपण पाहतोय, ज्याप्रमाणे इथे जल्लोष पाहतोय आपण संदेश पाटीलचा. बघूया मैदानामध्ये कशा प्रकारचा आणखीन जल्लोष दिसेल का. तर बोरले बनाम रिडघर अशा प्रकारची बोरले बनाम रिडघर. तर नक्कीच सुभाष पाटील, काशीनाथ पाटील उचलायचे आपणही. तर नक्कीच आपण पाहतोय नेरेबी आणि जीवन बेलवली, नेरेबी आणि जीवन बेलवली, नेरेबी जीवन बेलवली दुसरा सामना. आणखीन तिसरा सामना आपण पाहू. केडी पाटलांच्या शुभ हस्ते सतीश पाटील यांना विनंती करतो उचलायचे आपण. तिसरा सामना रंगला जाईल तो म्हणजे सांगुर्ली बनाम लोणिवलीवाडी दीपक, सांगुर्ली बनाम लोणिवलीवाडी दीपक. धन्यवाद. त्याचबरोबर चौथी लढत लढली जाईल.
तर नक्कीच सांगडे बनाम खारघर बी, सांगडे बनाम खारघर बी, सांगडे बनाम खारघर बी. तर त्याचबरोबर आपण पाहतोय ही अंतिम लढत 16 तारखेची टुर्नामेंट पाहतोय आपण. दोन प्रणव, दोन छोटे मात्र उचलतील. तर नक्कीच अंतिम लढत एक चिठ्ठी उचलायची आहे. तर नक्कीच बघूया अंतिम लढत पाली खुर्द रोहित बनाम विहीघर. पाली खुर्द रोहितचे संघ आणि त्याचबरोबर विहीघर या दोन संघादरम्यान ही अंतिम लढत पहिल्या रजनीमध्ये खेळली जाईल. तर अशा प्रकारचे लॉट्स. तर नक्कीच पुन्हा एकदा सी आणि डी गट याच्यातील संघ आपण पाहतोय की ज्याप्रमाणे पाहतो जय हनुमान क्रिकेट संघ बेलवली आयोजित आमदार चषक 2019 हे पर्व तमाम रसिकांच्या भेटीला येईल. याच्यामधील डी गटातील लढती खालीलप्रमाणे होतील. तर डी गटातील लढती मात्र पाहतोय आपण, पहिला सामना बोर्ले बनाम रिडघर, दुसरा सामना नेरे बनाम जीवन बेलवली, तिसरा सामना सांगुर्ले बनाम लोणोलेवाडी दीपक, चौथा सामना सांगडे बनाम खारघर बी आणि पाचवा सामना पाली खुर्द रोहित बनाम विहीघर अशा लढती असतील. आणि त्याचबरोबर 17 तारखेची लढत मात्र लढले जातील, त्या म्हणजे सी गटातील त्या खालीलप्रमाणे नांदगाव बनाम खांदा हा पहिला सामना रंगेल, दुसरा सामना मोहल्ला पनवेल बनाम ट्रॉम्बे, तिसरा सामना लोणोलीवाडी मयूर बनाम कोपरोली उरण, चौथा सामना जिते बनाम वारदोली आणि पाचवा सामना साई बनाम चिखले अशा प्रकारच्या लढल्या जातील. तर बघूया कशा प्रकारचा खेळ कोण करतो आणि आमदार चषक 2019 वर कोण आपलं अधिराज्य गाजवतोय. अतिशय भव्य दिव्य श्रृंखला, खऱ्या अर्थानं मालिका वीरासाठी बाईक तर LED TV उत्कृष्ट फलंदाज आणि गोलंदाज यासाठी असलेली श्रृंखला, त्याचबरोबर शूज उत्कृष्ट क्षेत्ररक्षकासाठी. तर अशा प्रकारचे एक भरभक्कम आणि मोठी रकमेची ही टुर्नामेंट संपन्न होईल. 1,50,000 रुपये नकद राशी असं पहिलं बक्षीस असणार आहे. द्वितीय क्रमांक 75,000 रुपये, तृतीय क्रमांक 35 आणि चतुर्थ 35,000 आणि भव्य दिव्य ट्रॉफीज असे या टुर्नामेंटचं स्वरूप असणार आहे. तर या शृंखलेमध्ये 36 संघ एकमेकासमोर लढतील आणि एकमेकासमोर लढताना कोण कोणा हवी होईल आणि कोण हे विजेतेपद आमदार चषक 2019 बेलवलीचे या पर्वामध्ये आपलं अधिराज्य.